नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास पवार, उपाध्यक्ष मुरा असोसिएशन महाराष्ट्र राज्य. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या फार्ममधून आहे, पवार मुरा फार्म, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हा फार्म आहे, शेवगाव तालुका, बोधेगाव या लोकेशनला. शेतकरी मित्रांनो, गेल्या तीन पिढ्यांचा आमचा हा व्यवसाय आहे आणि मी स्वतः इंजिनियर आहे. आपण ज्या क्षेत्रामध्ये लहानपणापासून एखादी गोष्ट करतो किंवा त्यात आपल्याला एक रुची किंवा आवड निर्माण होते, तर तसा हा काहीसा माझा विषय आहे ज्यामध्ये मला आवड निर्माण झाली आणि मी इंजिनिअरिंगचं क्षेत्र किंवा जे जगमगाटाची जिंदगी आपण म्हणतो तर ती सोडून मी या क्षेत्रामध्ये परत एकदा आलो आणि यामध्ये नव्या जोमाने काम चालू केलं. तर एक वारसा ह्या व्यवसायामध्ये माझ्याकडे होता आणि त्यातून मी हा फार्म तयार केला आहे. तर आता सध्याला आपल्या फार्मवरती चाळीसपेक्षा जास्त रेड्या तयार होत आहेत. ह्या रेड्या पूर्ण घरच्या म्हशींच्या आहेत, आपण कुठून विक्री करून नाही आणलेल्या. टॉप क्वालिटीच्या मुरा म्हशी आपण हरियाणामधून खरेदी केल्या आणि एक बुलसुद्धा आणला आणि त्यापासून आपण हे ब्रीडिंग केलेलं आहे प्रॉपर, तुम्ही बघू शकता. शेतकरी मित्रांनो, आज महाराष्ट्र आणि मुरा हा खूप विचित्र विषय झालेला आहे, कारण हरियाणामधून भरमसाठ खरेदी म्हशींची होते. दिवसाला कमीत कमी सातशे ते नऊशे म्हशी हरियाणामधून महाराष्ट्रात येतात आणि सध्याची परिस्थिती जर बघितली तर हरियाणामध्ये एवढ्या मुरा म्हशी तयार होत नाही. त्याचं कारणही तसंच आहे, आपण जेव्हा म्हैस खरेदी करतो तर आपण तिच्या सोबतच्या वासरासहित तिला महाराष्ट्रामध्ये घेऊन येतो आणि जर तुम्ही मुख्य म्हैस आणि तिचं वासरू हे दोन्ही घेऊन येत असाल तर तिथे जी प्रोजेनी तयार व्हायला पाहिजे ती व्हायला तिथं चान्स नाही आहे किंवा ज्या खूप कमी लेवलला तिथं म्हशी शिल्लक राहिल्यात आणि त्यापासून हरियाणा आज ब्रीडिंग करतो आहे. तर महाराष्ट्रामध्ये खरेदी विक्री करताना किंवा मुरा म्हशी खरेदी करताना जरा सावध राहा. बरेच लोक म्हणतात हा घोडेगावच्या बाजारामध्ये मुरा म्हैस भेटते, तर मित्रांनो पूर्ण घोडेगावचा बाजार फिरल्यानंतर एकही मुरा म्हैस भेटत नाही. ही गोष्ट तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. कुठलाही शेतकरी त्याच्या दारात आलेली चांगली मुरा म्हैस बाजारामध्ये नेऊन विकत नाही किंवा तशी वेळच येत नाही, कारण एक तर मुरा म्हैस जर तुम्ही ओरिजिनल शोधून आणि व्यवस्थित पारख करून जर आणली तर तुम्हाला मुरा म्हैस ही तुमच्या गोठ्यातून विक्री करायची गरज पडत नाही. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही महाराष्ट्रामध्ये मुरा खरेदी करताय तर अशा लोकांपासून सावध राहा की ज्या लोकांनी कधी हरियाणा बघितलाच नाही आणि स्वतःला ब्रीडर म्हणून घेतात. तर हरियाणा काय आहे किंवा खरी मुरा काय आहे ही ज्या लोकांनी आजपर्यंत बघितली नाही, यू पीची मुरा आली किंवा राजस्थानवरून गुजरातवरून जे म्हशी आल्यात, ज्या क्रॉस ब्रीड आहेत मुरामध्ये, त्या म्हशी त्यांनी आपल्या गोठ्यावरती आणल्या आणि त्याच्यापासून त्यांनी ब्रीड तयार केलं आणि ते स्वतःला मुऱ्हा ब्रीडर महाराष्ट्रातील असे म्हणून घेत आहेत. तर अशा लोकांपासून सावध राहा. जर तुम्हाला खरंच मुरामध्ये काम करायचं असेल तर टॉप क्वालिटीच्या मुरा म्हशीच तुम्ही खरेदी करा. पहिल्या दुसऱ्या व्यताच्या म्हशी खरेदी करा मुरा म्हशी, तरच तुम्ही यशस्वी होणार आहात. आपण पवार मुरा फार्मवरून बाराही महिने मुरा म्हशींची खरेदी विक्री करत असतो. ज्या कोणा शेतकऱ्यांना खात्रीशीर मुरा म्हशी खरेदी करायच्या त्यांना हरियाणामधून सुद्धा आपण मुरा म्हशी खरेदी विक्री करण्यासाठी मदत करत असतो. तर कधीही संपर्क करा. मुरा म्हशीच्या बाबतीत तुम्हाला जी पण कुठली माहिती असे हवी असेल त्या संदर्भात तुम्ही कधीही संपर्क करू शकता. मुरा म्हशीसाठी येणाऱ्या भविष्यकाळासाठी महाराष्ट्रामध्ये मुरा ब्रीड तयार करायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपण मुरा असोसिएशनची स्थापना केलेली आहे. तर असोसिएशनच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. खूप छान अशी कमिटी असोसिएशनची महाराष्ट्र राज्यामध्ये आहे, तर त्याच्या माध्यमातून आपण काम करत आहोत. तर उपाध्यक्षाची धुरा माझ्या खांद्यावरती आहे, त्याच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचं काम करत आहे. ज्या कोणा शेतकऱ्यांना मुरा म्हशीबद्दल जी काही माहिती हवी असेल त्यासाठी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, राजस्थानच्या मुरा म्हशी महाराष्ट्रामध्ये येत आहेत, यू पीच्या येत आहेत, त्यापासून सावध राहा. धन्यवाद.